नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांना धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा. भगवान गणेश, माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि धन्वंतरी भगवान यांच्या कृपेने तुमचे जीवन सदैव सुखमय राहो. आज दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारचा दिवस आहे आणि आज आहे धनतेरस, ज्याला धनत्रयोदशी असेही म्हटले जाते. आज कुबेर देवता, भगवान धन्वंतरी, भगवान गणेशजी आणि माता लक्ष्मी यांच्या आराधनेने उत्तम आरोग्य प्राप्त होते, सुखसमृद्धीची कामना पूर्ण होते आणि सदैव घरात धनसंपत्तीचा भंडार भरलेला राहतो. धनतेरसच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की आज आपण जी वस्तू खरेदी करतो ती आपल्या घरी तेरा पट वाढ घेऊन येते. म्हणूनच आजच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचे असते. आपण आपल्या सामर्थ्यानुसार कोणतीही वस्तू खरेदी करू शकता, परंतु खरेदी करणे आवश्यक आहे. आजच्या या विशेष दिवशी आपण जाणून घेऊया की वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये खरेदीचे शुभ मुहूर्त कोणते आहे, पूजा कधी करावी, धन्वंतरी भगवान, कुबेर देवता, लक्ष्मी माता आणि भगवान गणेश यांच्या आराधनेचा योग्य वेळ कोणता आहे आणि यम दीपदानाचा शुभ मुहूर्त काय आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया की कार्तिक मासातील कृष्ण पक्षाची त्रयोदशी तिथी कधी सुरू होते आणि कधी संपते. धनतेरस हा सण त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. कार्तिक कृष्ण त्रयोदशी तिथी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिट वाजता प्रारंभ होईल आणि तिचा समाप्ती काल एकोणीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिट वाजता असेल. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये धनतेरसचा सण अठरा ऑक्टोबर रोजी शनिवारच्या दिवशी साजरा केला जाईल. त्या दिवशी सूर्योदयाचा वेळ सकाळी सहा तेवीस वाजता आणि सूर्यास्ताचा वेळ संध्याकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिट वाजता असेल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून सत्तेचाळीस मिनिट ते पाच वाजून पस्तीस मिनिट दरम्यान असेल. या काळात स्नान, पूजा आणि आराधना करणे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. अमृतकाल सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिट ते दहा वाजून बत्तीस मिनिट पर्यंत राहील. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा पंचेचाळीस ते दुपारी साडेबारा या वेळेत असेल. या सर्व मुहूर्तांमध्ये पूजा आराधना करणे अत्यंत शुभ मानले जाते. धनतेरसची पूजा संध्याकाळच्या प्रदोष काळात आणि स्थिर काळात केली जाते. म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या घरी स्थायिक व्हाव्यात अशी प्रार्थना करून या काळात पूजा केली जाते. धनतेरसची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे रात्री सात वाजून सोळा मिनिट ते आठ वाजून वीस मिनिट पर्यंत. या एका तासाच्या अवधीत पूजा प्रारंभ करावी. नंतर आपण इच्छेनुसार वेळ घेऊ शकता, पण प्रारंभ याच वेळेत करणे आवश्यक आहे. आता पाहूया खरेदी करण्याचे शुभ मुहूर्त कोणते आहेत.
अठरा ऑक्टोबरला त्रयोदशी तिथी सुरू झाल्यानंतर खरेदी करता येईल आणि एकोणीस ऑक्टोबरलाही दुपारी तिथी संपेपर्यंत खरेदी करता येईल. त्यामुळे अठरा आणि एकोणीस ऑक्टोबर या दोन्ही दिवशी खरेदीसाठी शुभ वेळ आहे. अठरा ऑक्टोबरच्या दिवशीचे विशेष चौघडिया मुहूर्त असे आहे. पहिला चल चौघडिया दुपारी बारा वाजून सहा मिनिट ते एक वाजून एकतीस मिनिट पर्यंत. दुसरा लाभ चौघडिया एक वाजून एकतीस मिनिट ते दोन वाजून सत्तावन्न मिनिट पर्यंत. तिसरा अमृत चौघडिया दोन वाजून सत्तावन्न मिनिट ते चार वाजून बावीस मिनिट पर्यंत. जर आपण संध्याकाळी खरेदी करणार असाल तर लाभ चौघडिया संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते सात वाजून तेवीस मिनिट पर्यंत आणि शुभ चौघडिया रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिट ते दहा वाजून तेहतीस मिनिट पर्यंत असेल. या सर्व वेळा खरेदीसाठी अत्यंत उत्तम आहे. जर आपण एकोणीस ऑक्टोबरला खरेदी करणार असाल तर त्या दिवशीचे शुभ मुहूर्त असे आहे. चल चौघडिया सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिट ते सव्वा नऊ पर्यंत. लाभ चौघडिया सकाळी सव्वा नऊ ते दहा वाजून चाळीस मिनिट पर्यंत. अमृत चौघडिया सकाळी दहा वाजून चाळीस मिनिट ते दुपारी बारा वाजून सहा मिनिट पर्यंत. शुभ चौघडिया दुपारी एक वाजून एकतीस मिनिट ते एक वाजून बावन्न मिनिट पर्यंत. त्रयोदशी तिथी संपण्यापूर्वी ही सर्व वेळा अत्यंत शुभ आहे. धनतेरसच्या दिवशी यम दीपदान केले जाते. यम दीपदानाचा शुभ मुहूर्त अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते सात वाजून चार मिनिट पर्यंत आहे. या प्रदोषकाळात दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अनेक भक्त विचारतात की पोटली कधी बनवायची, धनतेरसला की दिवाळीला? तर लक्षात ठेवा, धनवर्षा पोटली दिवाळीच्या रात्री बनवली जाते, धनतेरसला नाही. पोटली बनवण्याचा शुभ मुहूर्त आणि त्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला दिवाळी पूजेच्या व्हिडिओमध्ये मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बेल बटन जरूर दाबा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओंच्या सूचना तुम्हाला वेळेवर मिळतील. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय माता लक्ष्मी.